हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मी पण. तर इथं घेतली आहे मी तीन वाटी वरई आणि एक वाटी साबुदाणा. तर आजची रेसिपी अशी आहे, एका बॅटरमधून आपण दोन पदार्थ बनवायचे आहेत आणि आजची रेसिपी कोण करणार आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच. तर चला, इथे मी घेतलेली आहे वरई आणि साबुदाणा आणि याच्यामध्ये पाणी टाकून हे स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेऊन ह्याला एक रात्र आपल्याला भिजत ठेवायचं आहे. भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून आपण दुसरं पाणी टाकून हे प्लेटने झाकून रात्रभर आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे रात्रभर जर का भिजलं तर ह्याचं बॅटर खूप छान बनतं. तर आता हे घेऊन रात्रभर भिजवून ठेवलेलं होतं. आता हे घेऊन आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. यातलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे वरईमधलं. साबुदाणे छान भिजलेले आहेत, बघताय तुम्ही. आणि वरईतलं आपण पाणी काढून टाकायचं. चला तर बघा बघा आता तुम्ही पण की माझ्यासोबत आज किचनमध्ये कोण आहे. तर हे माझे फ्रेंड पण आहेत आणि आमचे घर मालक आहेत, तर त्यांचे सूनबाई आहेत ह्या. तर यांना स्वयंपाकाची खूप आवड आहे, पण त्यांना वेळच मिळत नाही. मग जस्ट त्यांना सुट्टी होती तर त्या म्हटल्या मला पण तुमच्यासोबत एखादी रेसिपी करू द्या. आणि खरंच त्यांना आवड आहे, त्यांनी खूप आवडीनं केलं सगळं. बाळ थोडं थोडं रडत होतं, पण ते तसंच मॅनेज करून आम्ही दोघींनी मिळून केलं. तर इथं आपण दोन्ही बॅटर वाटून घेतलेले आहेत. आता वाटताना काय करायचं, अगोदर आपण बिन पाणी टाकता एक बॅटर बनवून घ्यायचं, ते वेगळं करायचं आणि त्याच बॅटरमध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ते डोश्यासाठी करून घ्यायचं. तर आजची रेसिपी आहे डोसे आणि आप्पे. तर बघू शकताय हे असं दाटसर ठेवायचं आहे आणि डोश्याचं पीठ जसं आपलं नॉर्मली डोश्याचं असतं तसंच ठेवायचं. याच्यामध्ये मी सोडा आणि मीठ टाकलेलं आहे आणि हे आता लगेच करायचं आहे म्हणून मग मी टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये सोडा आणि मीठ. नाहीतर आपल्याला ज्यावेळेस बनवायचं असेल त्यावेळेसच आपण त्याच्यामध्ये सोडा आणि मीठ टाकायचं. सोडा मीठ टाकल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं, नंतर आपण लगेच करायला घ्यायचं. तर ते मी रेस्ट करायला ठेवलं आहे आणि लगेच इकडे आप्प्यांचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे, मिरची आणि अद्रक किसून टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं, थोडासा सोडा पण टाकलेला आहे याच्यामध्ये आणि हे छान असं फेटून घ्यायचं आहे. छान असं फेटल्यानंतर आपल्याला आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं आहे. इथे मी आप्पे पात्र गरम केलं आहे. आता आपण याच्यामध्ये आप्पे टाकून घेऊया तेल टाकून. अगोदर तेल सोडून घ्यायचं थोडं थोडंसं.
हे बॅटर आपल्याला आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्या खूप आवडीने करत होत्या, त्यांना खरंच स्वयंपाकाची इतकी आवड आहे, पण वेळ नसल्यामुळं त्या नाही बनवू शकत. जेवढं बन बनवता येतं तेवढं ते ट्राय करतात. त्या असं मला सांगत पण होत्या आणि मी पण पाहिलं, त्या खरंच आवडीने करत होत्या माझ्यासोबत. आणि त्यांना खूप वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट पण आहे, तर त्या स्वतःहून पण थोडंफार करत होत्या. असं हसून खेळून आपण जर का स्वयंपाक केला ना तर खरंच स्वयंपाकाला एक चव येते. आपण म्हणतो ना, त्या रागामध्ये केला की वेगळी चव येते आणि हसून खेळून स्वयंपाक केला, मन शांत ठेवून स्वयंपाक केला की स्वयंपाक खूप छान बनतो. तर हा माझा अनुभव आहे, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा की आपल्या ज्या मनात विचार चालू असतात ते सगळे त्याच्यामध्ये उतरत असतात. त्याच्यामुळे कधीही स्वयंपाक करताना चिडचिड न करता स्वयंपाक करायचा, आवडीने स्वयंपाक करायचा. मेन म्हणजे स्वयंपाक हा आवडीनं करण्यासारखा विषय आहे. आम्ही खूप साऱ्या गप्पा पण मारल्या, मुलं कसे करतात, मिस्टरांच्या बाबतीत, मुलांच्या बाबतीत आम्ही खूप छान अशा गप्पा पण मारल्या. इथं आप्पे झालेले आहेत, आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असे झालेले आहेत, त्यांनी टेस्ट करून पण दाखवले. खरंच खूप छान स्वभाव आहे आणि मनमोकळा स्वभाव आहे. जे आहे ते पटकन बोलतात, हसून खेळून राहतात. खूप जास्त उत्साह आहे त्यांना. तुम्ही बघू शकताय इथं किती छान स्पंजी झालेले आहेत आपले आप्पे. खूप छान एन्जॉय केलं आम्ही. एक अर्धा एक तासासाठीच आल्या होत्या, थोडंसं बाळ झोपलं त्याच्यामुळे मग रिलॅक्स झाल्या होत्या. तर आता आपण लगेच डोसे पण करायला घेऊयात. हे डोस्याचं बॅटर आहे. अगोदर तेल लावून घेतलं मी तव्याला आणि आता हे असं छान असं गोल गोल फिरवून घ्यायचं आपल्याला. उपवासाचे डोसे आहेत पण वाटणार नाहीत तुम्हाला की उपवासाचे डोसे आहेत. इतके छान, अजिबात चिटकले नाहीत तव्याला. मी तेलाचाही वापर जास्त केलेला नाही आहे. इतके छान झाले होते, बघू शकताय तुम्ही. तर अशा प्रकारे एकदा तुम्ही पण ट्राय करा. फक्त याचं जे मेजरमेंट आहे, जे काय आपण इंग्रेडियंट्स याच्यामध्ये टाकतो ते अचूक प्रमाणात असले पाहिजे आणि त्याला तेवढा तेवढा वेळ दिलाच पाहिजे, तरच हे असे बनतात. थोडंसं जरी कमी जास्त झालं की मग ते नाही बनू शकणार आहेत, डोसे पण आणि आप्पे पण.
तर इथं छान असे डोसे माझे तयार झालेले आहेत. सॉफ्ट पण झाले होते. मी आता बाकीचे पण करून घेते. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी आपल्याला चटणी करायची आहे. तर ज्याच्यामध्ये मी मिरची वाटली होती त्याच्यातच मी शेंगदाणे टाकले आणि थोडंसं फिरवून घेतलं. तर अशा प्रकारे इथं चटणी तयार झालेली आहे. आता चटणीला आपण फोडणी देऊन घेऊया. फक्त तेलामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत आणि थोडीशी मिरची टाकलेली आहे मी तोडून. थोडंसं हलवून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. चटणी इतकी छान झाली होती. अशा प्रकारे एकदा चटणी करा. दाटसर पण झालेली होती आणि चवीलाही छान झाली होती. तर इथं आपले आप्पे तयार आहेत आणि हीच चटणी आपल्याला आप्प्यासोबत पण आणि डोशांसोबत पण होणार आहे. हे बघा कसे स्पंची झालेले आहेत, आतमध्ये असे फुललेले आहेत, जाळी छान पकडलेली आहे. व्हिडिओ जर आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.